जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी आरक्षणाची सोडत नुकतीच जाहीर झाली आहे. ठाणे जिल्हा परिषदेच्या वांगणी गटासाठी अनुसूचित जाती महिला उमेदवारासाठी ही जागा आरक्षित करण्यात आली आहे. तर पंचायत समिती वांगणी गणाकरता देखील अनुसूचित जाती महिला उमेदवारासाठी ही जागा आरक्षित करण्यात आली आहे. आरक्षणाच्या सोडतीनंतर आता इच्छुक उमेदवारांचे चांगलेच धाबे दणाणलेत. विविध राजकीय पक्षांकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांचा आरक्षणाच्या सोडतीनंतर चांगलाच हिरमोड झालाय. वांगणी जिल्हा परिषद गटासाठी अनेकांची नावे चर्चेत होती. आरक्षणाच्या सोडतीनंतर त्यांना आपली महत्वाकांक्षा सोडून द्यावी लागली आहे. भारतीय जनता पक्षाकडून जोरदार तयारी केलेले नवनिर्वाचित अंबरनाथ तालुका ग्रामीणचे अध्यक्ष विराज देशमुख, शिवसेनेचे शहर प्रमुख प्रसाद परब, जिल्हा परिषद गटप्रमुख किशोर शेलार यांच्यासह प्रमोद शेलार, जयेश सारंगा, सचिन शेलार आदी नावं इच्छुकांमध्ये चर्चेत होती. इतकंच नव्हे तर इतर मागासवर्गीय आरक्षणाकरता देखील काही महिला उमेदवारांची नावे चर्चेत होती. मात्र असं असताना आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जागा ही अनुसूचित जाती महिला उमेदवारासाठी आरक्षित झाल्यानंतर सर्व इच्छुक उमेदवारांचा हिरमोड झालाय. तर महाविकास आघाडीने देखील आरक्षण जाहीर झाल्यानंतर उमेदवार देऊ अशी भूमिका घेतली होती. आता आरक्षणाची सोडत झाल्यानंतर उमेदवारांची चाचपणी सुरू होणार आहे. यामध्ये अनेक नावे चर्चेत असणार आहेत. मात्र राजकीय पक्षाकडून होणारी चाचपणी ही आता रंगतदार होणार आहे. वांगणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाकरता अनुसूचित जाती मोर्चा महिला या आरक्षित जागेकरता संभाव्य उमेदवार कोण याबाबतची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. परंतु तत्पूर्वी तुम्हाला नक्की काय वाटतं याबाबत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.